मिरज तालुक्यातून एक समाज मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. शेतामध्ये एकाच वेळी पिता पुत्राने विषारी कीटकनाशक प्राशन करून आपले जीवन संपवल्याची घटना घडली आहे. नेमकी ही घटना मुलाच्या पसंतीच्या विरोधात लग्न केल्याने घडल्याचं बोललं जात आहे. मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित सीद हे अधिक तपास करत आहेत. मागील महिन्यात ज्या घरामध्ये लग्नाचे सनई चौघडे वाजत होते, आज त्याच घरामध्ये अंतविधीच्या हुंदक्याचे आवाज ऐकू येत आहेत. मागील काही दिवसामध्ये कांबळे कुटुंबामध्ये लग्न आपल्या पसंतीचे झाले नसल्याने बाप लेकामध्ये वाद सुरू होते. हे वाद अनेकांनी मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र हा वाद मिटलाच नाही. अखेर आज सकाळी मिरज नजीक असणाऱ्या कांबळे कुटुंबियाची सोने भोसे या गावच्या हद्दीत असणाऱ्या शेतामध्ये गणेश हिंदूराव कांबळे वय 52 यांनी विषारी कीटकनाशक प्राशन करून ते शेतामध्येच पडले होते. मात्र काही शेतकऱ्यांनी त्यांना पाहिले असता त्यांनी त्यांचा मुलगा इंद्रजित गणेश कांबळे वय 23 याला फोन करून बोलावून घेतले. मुलगा इंद्रजित यांनी आपल्या इतर नातेवाईकांना देखील फोन करून घटनास्थळी बोलावले. त्यानंतर वडील गणेश कांबळे यांना उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यात आली. मात्र या दरम्यान मुलगा इंद्रजित याने देखील शेतातील वस्तीमागे जाऊन विषारी कीटकनाशक प्राशन केले. ही बाब लवकर कोणाच्या लक्षात आली नव्हती. जेव्हा तो बेशुद्ध पडू लागला त्यावेळी नातेवाईक आणि शेतकऱ्यांनी दोघांनाही एकाच रुग्णवाहिकेत उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र दोघाही बापलेकांची उपचारापूर्वीच प्राणज्योत मालवली होती. वास्तविक मुलगा इंद्रजित याचे 25 दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. मात्र लग्नापासून मुलगा आणि वडील यांच्यात वाद सुरू असल्याने घरामध्ये धुसफूस सुरूच होती. अखेर आज या दोघांनीही आपल्या जीवनाचा शेवट केल्याची घटना घडली आहे.